शुभ रात्री युट्यूब फॅमिली. बघा मी आज काय बनवते. रेसिपी आवडली की नक्की सबस्क्राईब करा प्लीज. मिठू थांब रे जरा 2 मिनटं. हल्दी, लाल मसाला, लाल मसाला फिका आहे माझ्याकडे, धनिया पावडर आले. बाई माझे हे काय बघा, गलका, घोसाळा, तुरिया, तुम्ही काय पण बोलू शकता याला. हे बघा मी आता भरलेत ते, तर मी एक एक करून याच्यात टाकणार आहे. टाइमपास नाही करत आहे, डायरेक्ट टाकून देते. आवाज येतोय मोबाईलचा इकडे. हा मिठू पण ओरडतोय तिकडे बाहेर. मी याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकलंय. आले बाबू, आले बाबू, आले रे मिठू. झाकून ठेवायचं याला आता आपण. वाफ द्यायसाठी मी पाणी ठेवते वरती ताटलीवरती. 10 मिनटं राहू दे आता असंच. अरे तू कशाला ओरडतो? मम्मा जेवण बनवते ना रे. हां तुला समजत नाही बाबू? हां ये 2 मिनटं, ये ये 2 मिनटं बघूया कशा करतो मम्मी. मम्मी हा मम्मी मम्मी करतो, हा मम्मी मम्मी करतो, ये मिठू मिठू करतो. हा मम्माचा मिठू आहे, हा मम्माचा मिठू. आता मिठू मम्मीला पपी देणार आहे. पपी दे, पपी दे, पपी दे. म्याव, म्याव. पपी. हा मिठू बघा, मिठू मम्माचा मिठू, हा मम्माचा मिठू. कोणाचे मिठू तू? कोणाचे मिठू? ए मिठू, मम्मा बनवते भाजी. पपी दे, पपी दे, पपी दे. आधी मिठू पपी दे मम्मीला. ए मिठू पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे. मम्मीच्या मिठू. मम्मी बनवते भाजी, मिठूची मम्मी बनवते भाजी. बघा मम्मी कशी भाजी बनवते. ही बघा भाजी बनवते मम्मी. थांबा, झाली नाही अजून बाबू. बघूया आपली भाजी शिजली का आता. एक नंबर झाली.
मी रेसिपी काय आहे ती नंतर सांगते तुम्हाला, त्याच्यामध्ये काय काय केलं आहे ते मी. गलक्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी. चला, बाय बाय, टाटा.